नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के एस Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, देश व त्यांचे राष्ट्रीय खेळ यातील चुकीची जोडी ओळखा. देश व त्यांचे राष्ट्रीय खेळ यातील चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक अमेरिका बेसबॉल, ऑप्शन क्रमांक दोन भारत बुद्धिबळ, ऑप्शन क्रमांक तीन पाकिस्तान हॉकी, ऑप्शन क्रमांक चार ब्राझील फुटबॉल. तर ऑप्शन क्रमांक दोन भारत बुद्धिबळ ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र विधानसभा सदस्य दोनशे अठ्ठ्याऐंशी हे बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र लोकसभा सदस्य अठ्ठेचाळीस, ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र राज्य सभा सदस्य एकोणीस आणि ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र विधान परिषद सदस्य. तर ऑप्शन क्रमांक चार ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, फिडेच्या उपाध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नेमणूक झाली? फिडेच्या उपाध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नेमणूक झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन विश्वनाथ आनंद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिली इलेक्ट्रॉनिक डबल डेकर बस कोठे सुरू झाली? भारतातील पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस कुठे सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक चार मुंबई येथे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, हर घर जल प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले केंद्रशासित प्रदेश कोणते? हर घर जल प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले केंद्रशासित प्रदेश कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन दादरा नगर हवेली व दीव दमण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्र पोलीस दलातील पहिले आयर्नमॅन वुमन कोण आहेत? महाराष्ट्रातील पोलीस दलातील पहिले आयर्नमॅन वुमन कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन अश्विनी देवरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन अंबादास दानवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, जलजीवन मिशनची सुरुवात केव्हा झाली? जलजीवन मिशनची सुरुवात कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस जलजीवन मिशनची सुरुवात झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, भारताचे स्वदेशी बनावटीची पहिली भारतीय आण्विक पाणबुडी कोणती? भारताचे स्वदेशी बनावटीची पहिली भारतीय आण्विक पाणबुडी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन I N S Arihant हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, ॲड ॲडमिरल हे कोणत्या दलातील सर्वोच्च पद आहे? ॲडमिरल हे कोणत्या दलातील सर्वोच्च पद आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नौदल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस कोणत्या देशात आयोजित केल्या होत्या? राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस कोणत्या देशात आयोजित केल्या होत्या? तर ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड या देशात आयोजित केल्या होत्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दर किती वर्षांनी आयोजित केली जाते? राष्ट्रकुल क्रीडा दर किती वर्षांनी आयोजित केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन चार वर्षांनी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे तीस मध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेची सुरुवात झाली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, राजपथचे नवीन नाव काय होणार आहे? राजपथचे नवीन नाव काय होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कर्तव्यपथ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक मीनाक्षी मंदिर मदुराई, ऑप्शन क्रमांक दोन कर्तव्यपथ दिल्ली, ऑप्शन क्रमांक तीन इंडिया गेट मुंबई, ऑप्शन क्रमांक तीन सूर्य मंदिर कोणार्क. तर ऑप्शन क्रमांक तीन इंडिया गेट मुंबई ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणते कटक मंडळ हे महाराष्ट्रात नाही? खालीलपैकी कोणते कटक मंडळ हे महाराष्ट्रात नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन देहरादून हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, महानगरपालिकेच्या आयुक्तांची नेमणूक कोण करते? महानगरपालिकांच्या आयुक्तांची नेमणूक कोण करते? तर ऑप्शन क्रमांक एक राज्य शासन हे महानगरपालिकांच्या आयुक्तांची नेमणूक करते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, पंधरा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पंधरा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक नंदकिशोर सिंग हे पंधरावे वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, कर्तव्यपथ हे ठिकाण कुठे आहे? कर्तव्यपथ हे ठिकाण कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दिल्ली येथे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, रॅमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात कोणत्या साली झाली? रॅमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे सत्तावन्न साली रॅमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, विनोबा भावे यांना कोणत्या वर्षी रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता? विनोबा भावे यांना कोणत्या वर्षी रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठावन्न साली विनोबा भावे यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण? रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन मदर टेरेसा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, ऑप्शन क्रमांक दोन अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन, ऑप्शन क्रमांक तीन अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन, तर ऑप्शन क्रमांक चार बावीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन. तर ऑप्शन क्रमांक चार बावीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, एलिझाबेथ द्वितीय यांचा जन्म कुठे झाला होता? एलिझाबेथ द्वितीय यांचा जन्म कुठे झाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन एलिझाबेथ द्वितीय यांचा जन्म लंडन या ठिकाणी झाला होता. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पोटॅशियमची संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? पोटॅशियमची संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पोटॅशियमची संज्ञा के ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चाळके वाडी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्रातील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन जमसंडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, सार्वजनिक पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? सार्वजनिक पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सातारा या जिल्ह्यामध्ये सार्वजनिक पवन ऊर्जा प्रकल्प आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, दोन हजार तेवीसचे प्रवासी भारतीय संमेलन कोठे होणार आहे? दोन हजार तेवीसचे प्रवासी भारतीय संमेलन कुठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन इंदोर या ठिकाणी दोन हजार तेवीसचे प्रवासी भारतीय संमेलन होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, स्वतंत्र पूर्व काळात कोणता दिवस स्वतंत्र दिन म्हणून साजरा करण्यात आला होता? स्वतंत्र पूर्व काळात कोणता दिवस स्वतंत्र दिन म्हणून साजरा करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, भारतीय राज्यघटनेतील कोणती कलमे धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्कांशी संबंधित आहेत? भारतीय राज्यघटनेतील कोणती कलमे धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्कांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पंचवीस ते अठ्ठावीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, प्रिन्स चार्ल्स हे ब्रिटनचे कितवे राजे म्हणून घोषित केले आहे? प्रिन्स चार्ल्स हे ब्रिटनचे कितवे राजे म्हणून घोषित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन तिसरे ब्रिटनचे राज्य म्हणून घोषित केले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, सध्या भारतात कितवा वित्त आयोग सुरू आहे? सध्या भारतात कितवा वित्त आयोग सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पंधरावा वित्त आयोग सुरू आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, भारतीय वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतीय वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन भारतीय वित्त आयोगाची स्थापना एकोणीसशे एकावन्न साली झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, खालीलपैकी कोणाची बिनविरोध राष्ट्रपतीपदी निवड झाली होती? खालीलपैकी कोणाची बिनविरोधी राष्ट्रपतीपदी निवड झाली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन नीलम संजीव रेड्डी यांची बिनविरोधी राष्ट्रपतीपदी निवड झाली होती. ही आपली करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, भारतात एकूण डॅश डॅश उच्च न्यायालय आहेत. भारतात एकूण डॅश डॅश उच्च न्यायालय आहेत. तर ऑप्शन क्रमांक चार भारतामध्ये एकूण पंचवीस उच्च न्यायालय आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोलमेज परिषदेत डॅश डॅश मागणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोलमेज परिषदेत डॅश डॅश मागणी केली होती. तर ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोलमेज परिषदेमध्ये स्वातंत्र्य मतदारसंघाची मागणी केली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, आशिया कप दोन हजार बावीसचा विजेता देश कोणता? आशिया कप दोन हजार बावीसचा विजेता देश कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन श्रीलंका हा आशिया कप दोन हजार बावीसचा विजेता देश होय. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, सर्वाधिक वेळा आशिया कप जिंकणारा देश कोणता? सर्वाधिक वेळा आशिया कप जिंकणारा देश कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन भारत हा सर्वाधिक वेळा आशिया कप जिंकणारा देश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण नाही? खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण नाही? तर ऑप्शन क्रमांक चार लेण्याद्री हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, अर्नाळा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? अर्नाळा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पालघर जिल्ह्यामध्ये अर्नाळा किल्ला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार रायगड जिल्ह्यात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेचा निवडणुका लढवण्यासाठी किती वयोमर्यादा आवश्यक आहे? त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेचा निवडणुका लढवण्यासाठी किती वयोमर्यादा आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक चार एकवीस वर्ष वयोमर्यादा आवश्यक आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर ऑप्शन क्रमांक एक राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन चिल्का सरोवर ओरिसा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, महाराष्ट्रातील डॅश या नदीला दक्षिण गंगा म्हणतात. महाराष्ट्रातील डॅश या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी असे म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, महाराष्ट्राला सुमारे डॅश डॅश की लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्राला सुमारे डॅश डॅश किमी लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक एक सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम पुढीलपैकी कोणी केले? भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम पुढीलपैकी कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन महात्मा गांधी यांनी केले होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, भारताच्या सार्वजनिक लेखे या निधीमध्ये कोणती मिळकत ठेवली जाते? भारताच्या सार्वजनिक लेखे या निधीमध्ये कोणती मिळकत ठेवली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन जनतेची अल्प बचती ठेवली जाते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, मेरीकॉम ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मेरीकॉम ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मेरीकॉम ही बॉक्सिंग खेळाशी संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता? भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन लडाख, जम्मू आणि काश्मीर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन झोंबी या पुस्तकाचे लेखक आनंद यादव हे आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, रेबीज या आजारात डॅश डॅश दिवसांच्या रोगबीज पोषक काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. रेबीज या आजारात डॅश डॅश या दिवसांच्या रोगबीज पोषक काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. तर ऑप्शन क्रमांक एक दहा दिवसांच्या रोगबीज पोषक काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? तर ऑप्शन क्रमांक दोन पाणी पंचायत ही संकल्पना विलासराव साळुंके यांनी विकसित केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नंदुरबार या जिल्ह्यात प्रकाशे हे तीर्थक्षेत्र आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे त्र्याण्णव साली राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, युक्रेनची राजधानी कोणती? युक्रेनची राजधानी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन युक्रेनची राजधानी कीव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, भारतीय लष्कराने डॅश डॅश रोजी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला? भारतीय लष्कराने डॅश डॅश रोजी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला. तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट साली गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय पुरुष हॉकी चमूचे सध्याचे गोलकीपर कोण? भारतीय पुरुष हॉकी चमूचे सध्याचे गोलकीपर कोण? तर ऑप्शन क्रमांक तीन पी आर श्रीजेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आमगाव या ठिकाणी महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यात आमगाव तालुक्यात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक अशोक कुमार माथुर हे सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार हिरा हा कार्बनचे सर्वात कठीण रूप होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, अक्षरांना डॅश डॅश असे म्हणतात. अक्षरांना डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक चार अक्षरांना ध्वनी चिन्हे सुद्धा म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केव्हा केली गेली? गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केव्हा केली गेली? तर ऑप्शन क्रमांक एक एक मे एकोणीसशे नव्याण्णव साली गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केली गेली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक चार पंजाब या राज्यात पहिली भूविकास बँक स्थापन करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन टायबर नदीकाठी रोम हे शहर वसलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, मानसशास्त्राचा संबंध वर्तनाशी तर पुरातत्वशास्त्राचा संबंध कशाशी? मानवशास्त्राचा संबंध वर्तनाशी तर पुरातत्वशास्त्राचा संबंध कशाशी? तर ऑप्शन क्रमांक चार जुन्या संरचनाशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, फ्लामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? फ्लामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन फ्लामू अभयारण्य झारखंड राज्यात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, लहान मुलांना झोपण्यासाठी गायलेले गीत म्हणजे काय?
लहान मुलांना झोपण्यासाठी गायलेले गीत म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक चार अंगाई गीत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, कागदाचा शोध डॅश या देशामध्ये लागला. कागदाचा शोध डॅश या देशामध्ये लागला. तर ऑप्शन क्रमांक दोन कागदाचा शोध चीन या देशात लागला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, कर्करोगावर उपचारासाठी डॅश डॅश वापरतात. कर्करोगावर उपचारासाठी डॅश डॅश वापरतात. तर ऑप्शन क्रमांक दोन कोबाल्ट हे कर्करोगावर उपचारासाठी वापरतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक श्री हिमंत बिस्व शर्मा आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश एन व्ही रमण्णा यांनी दिनांक डॅश रोजी पदभार स्वीकारला आहे. भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश एन व्ही रमण्णा यांनी दिनांक डॅश डॅश रोजी पदभार स्वीकारला आहे. तर ऑप्शन क्रमांक एक चोवीस एप्रिल दोन हजार एकवीस या रोजी पदभार स्वीकारला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन क्रमांक एक न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविकने लावला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, सन अठराशे एकोणसाठ मध्ये चार्ल्स डार्विनने डॅश या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. सन अठराशे एकोणसाठ मध्ये चार्ल्स डार्विनने डॅश या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. तर ऑप्शन क्रमांक दोन ओरिजिन ऑफ ऑफ स्पीसीज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, लोह खनिजातील लोहाच्या प्रमाणानुसार डॅश या प्रमाणात सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असते. लोह खनिजातील लोहाच्या प्रमाणानुसार डॅश या प्रमाणात सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असते. तर ऑप्शन क्रमांक चार मॅग्नाइट या प्रकारात सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, ए मेरे वतन के लोगो या गीताचे कवी कोण आहेत? ए मेरे वतन के लोगो या गीताचे कवी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार ए मेरे वतन के लोगो या गीताचे कवी प्रदीप हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, भारताने कोणत्या देशासोबत चबाहार रेल्वे प्रकल्प राबविला आहे? भारताने कोणत्या देशासोबत चबाहार रेल्वे प्रकल्प राबवला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन इराण या देशासोबत चबाहार रेल्वे प्रकल्प प्रकल्प राबवला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, अनुज या शब्दाचा अर्थ काय? अनुज या शब्दाचा अर्थ काय? तर ऑप्शन क्रमांक एक अनुज या शब्दाचा अर्थ धाकटा भाऊ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, सध्याचे इस्रायलचे पंतप्रधान डॅश डॅश आहेत. सध्याचे इस्रायलचे पंतप्रधान डॅश डॅश हे आहेत. तर ऑप्शन क्रमांक दोन नाफ्ताली बेनेट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? तर ऑप्शन क्रमांक चार हापूस हा शब्द पोर्तुगीज भाषेतून आपल्या भाषेत आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? तर ऑप्शन ऑप्शन क्रमांक दोन मराठी भाषेचे पाणिनी श्री दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, विधान परिषदेवर डॅश डॅश सभासद शिक्षण मतदारसंघ संघातून निवडले जातात. विधान परिषदेवर डॅश डॅश सभासद शिक्षण मतदारसंघातून निवडले जातात. तर ऑप्शन क्रमांक एक एक बारा अंश सभासद शिक्षण मतदारसंघातून निवडले जातात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, लाळेचा संबंध तोंडाशी असेल तर कशाचा संबंध डोळ्यांशी आहे? लाळेचा संबंध तोंडाशी असेल तर कशाचा संबंध डोळ्याशी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अश्रू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र डॅश डॅश या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र डॅश डॅश या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक चार नानवीज या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन गट विकास अधिकारी पंचायत समितीचा सचिव असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, कोणते भाषिक राज्य सर प्रथम अस्तित्वात आले? कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक चार आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, गोलपिठा हा कविता संग्रह यांचा डॅश डॅश आहे. गोलपिठा हा कविता संग्रह यांचा डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक एक श्री नामदेव ढसाळ यांचा आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन अंगारमळा या पुस्तकाचे लेखक श्री शरद जोशी हे आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंड विधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आली? इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंड विधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक अठराशे साठ साली भारतीय दंड विधान संहिता संमत करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्रामध्ये एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर ऑप्शन क्रमांक तीन कुंभार्ली घाट हा कराड व चिपळूण या दोन शहरांना जोडतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन क्रमांक एक सातोशी नाकामोटो यांनी बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध लावला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, जल्लीकट्टा हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? जल्लीकट्टा हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? तर ऑप्शन क्रमांक चार तामिळनाडू या राज्यातील जल्लीकट्टा हा पारंपरिक खेळ आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, फुटबॉल खेळातील युरो कप दोन हजार वीसचा विजेता डॅश डॅश आहे. फुटबॉल खेळातील युरो कप दोन हजार वीसचा विजेता डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक चार इटली दोन हजार वीसचा विजेता इटली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार नथुला खिंड हा सिक्कीम राज्यात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, हायकू हा काव्यप्रकार डॅश भाषेतून मराठीत आला आहे. हायकू हा काव्यप्रकार डॅश भाषेतून मराठीत आला आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन हायकू हा काव्यप्रकार जपानी भाषेतून मराठीत आला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? तर ऑप्शन क्रमांक चार लॉर्ड विल्यम बेंटिंक हे आपले करेक्ट आन्सर होईल.